हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज लोककलाकार याविषयी तुम्हाला सांगणार आहे. लोककलाकार म्हणजे काय? हे ते व्यक्ती आहे जो खेडोपाडी जाऊन, गावोगावी, घरोघरी जाऊन ब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विष यांच्याबद्दल गीत सादर करतात आणि गायनाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत बाबासाहेबांचे कार्य पोहोचवतात आणि त्यांच्या याच गीत गायनानं आपल्यापर्यंत आपल्यामध्ये प्रेरणा जागृत होते. तर मी असाच एक दुर्मिळ व्हिडिओ तुमच्यापर्यंत दाखवणार आहे, जो की बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित एक छोटंसं गीत आहे. ते मी गीत तुम्हाला दाखवणार आहे. गीताचं नाव आहे भीमाच्या शिकवणीने सुधारले माझे घर आणि गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. तर चला तर आपण हा व्हिडिओ बघूयात.
शिकवणीनं सुधारलं माझं घर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. उपाशी राहुणी आम्ही दिवस काढला, उपाशी राहुणी आम्ही दिवस काढला, पोराला वेळीवर शाळेत धाडलं, रोज लाकडाची मोळी वायाच्या डोईवर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. दुखायचं माझं पोट लागायचं पाठीला, बांधून पैसा पैसा ठेवायच्या गाठीला, दरवड होत तिला, दरवड होत तिला बनवून इच्छा धर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. धन्याला दिल्यालं त्याचे वचन पाळलं, पोरांच्यासाठी माझं जीवन जाळलं. बाबासाहेब परदेशामध्ये राहे, रमाबाई घरी राहे. रमाबाईनं माहिती नाही केलं बाबासाहेबांना मुलांचं. धन्याला दिल्यालं त्याचे वचन पाळलं, पोरांच्यासाठी माझं जीवन जाळलं, लढून आसवानी, लढून आसवानी भिजाईचा पदर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. कामाच्या वाटीने आम्ही चाललो म्हणून, कामाच्या वाटीने आम्ही चाललो म्हणून, दिल्लीवरून पोरगी माझी आली कलेक्टर होऊन. त्या विष्णुबाच्या कष्टाची ठेवली कदर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीनं सुधारला माझा घर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीनं सुधारला माझा घर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर.
तसेच तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझ्या व्हिडिओ जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा परत एकदा भेटूया. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.